मुंबई गोवा महामार्गावर चिपळूण कामथे येथे आज सकाळी पहाटे भीषण अपघात घडला. रस्त्यालगत बावीस चाकी कंटेनर उभा होता. याचवेळी मुंबईहून वेंगुर्ल्याकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोनी जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की टेम्पोतील दोघे जणांचा जागीच मृत्यू झाला. कुमार ऋत्विक शिरोडकर वय वर्ष चोवीस आणि रामकृष्ण शेणये वय वर्ष अठ्ठावीस हे दोघे राहणार वेंगुर्ला अशी त्या दोघांची नावे आहेत. ही घटना गुरुवारी सकाळी पहाटे घडली. या अपघाताची माहिती मिळताच वेंगुर्ले गावावर शोककळा पसरली आहे. Bureau news, Konkan live breaking, Chiplun.